श्री राधे राधे गोविंद गोविंद राधे गोविंद राधे गोपाल राधे गोविंद राधे राधे गोपाल राधे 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 गोविंद गोविंद राधे गोविंद राधे गोविंद राधे. माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय.
गोपाल कृष्ण भगवान
भगवान की जय.
अनंत कृपा सागर भगवान शुकदेव यांची परमसंहिता समाधी भाषा तुमच्या आमच्या समाधानाचं निर्दोष पवित्र प्रासादिक साधन भगवान श्रीकृष्ण परमात्म्याची यशोगाथा आणि भगवंताचे जे अनन्य भक्त आहेत त्या सर्व भक्तांचं पवित्र गोड असं चरित्र, भगवंताचं वाङ्मय स्वरूप श्रीमद भागवत, श्रीमद भागवत महापुराण की श्री शुक भगवान
जय. की जय.
अनंत कृपा सागर भगवान व्यासजी जगाच्या उद्धारासाठी अगदी कळकळीने जे समाधीचं सुख जगापुढे मांडतायत ते म्हणजे भगवंताचं चरित्र आहे. समाधीचे सुख सांडावो वाळोनी ऐसा या कीर्तनी ब्रह्मरस. समाधीचं सुख ओवाळून सांडावं एवढा कथा कीर्तनात रस आहे. म्हणून ज्ञानोबाराय सुद्धा कथा कीर्तन करतात. ज्ञानदेवे घेतले दान हृदयी धरोनी या ध्यान समाधी बैसला निर्वाण कथा कीर्तन करी तू बाबा बाळ छंदो बाबा बाळ छंदो. पृथ्वी विजय श्री आपल्याकडे आणली तेव्हा त्यांना त्यांच्या जीवनामध्ये एक चित्र पाहायला मिळालं.
एक गाय आणि एक बैल अत्यंत दुःखी अवस्थेत आहेत. त्या बैलाचे 3 पाय तुटलेत, एक पाय शिल्लक आहे. आणि एक विचित्र दिसणारा व्यक्ती राजाचा वेश धारण करून त्यांना हातात एक दांडू घेऊन मारत होता. तो बिचारा बैल एका पायावर उभा असून 3 पाय मोडलेले असून मलमूत्र विसर्जित करत होता. गाय रडत होती, बैल रडत होता. त्या गायीचा आणि बैलाचा संवाद ऐकला. ती गाय दुसरी तिसरी कोणी नाही, पृथ्वी म्हणजे गाय आहे. वसुंधरा मुदारांगी हरिणीं हेम मालिनीं धनधान्य करीं सिद्धीं सदा सौम्यां शुभप्रदां. भगवंताच्या 3 पत्नी आहेत. पहिली लक्ष्मी आहे जी वैकुंठात राहते, पृथ्वीवरती चंचल आहे, चंचल आहे. दुसरी पृथ्वी आहे ती अचल आहे, तिच्या पोटामध्ये मूठभर धान्य टाकलं तर पोतभर देते, कोणाला उपाशी ठेवत नाही. आम्ही तिला तोडतो, फाडतो, जाळतो, सगळ्या क्रिया तिच्यावर करतो, पण ती खूप दया करते. पृथ्वी जयाची निक्षमा नुबगे स्थावर जंगमा, जयाची नि अमृते चंद्रमा निववी जग. आम्ही तिला एवढा त्रास देतो पण ती कधीच आम्हाला त्रास देत नाही. भूकंप होत असेल तर तिचा दोष नाही आहे, तो तिचा दोष नाही. आम्ही तिच्यावर जास्त भार टाकलाय. भूमिका पे त्यांच्या भारी. पृथ्वीला ओझं होत असेल तर पापाचं होतं, पर्वताचं नाही, नद्याचं नाही, पशुचं नाही, पक्षाचं नाही, प्राण्यांचं नाही, कोणत्याच व्यक्तीचं वजन होत नाही. कुठल्याही आईला लेकराचं ओझं होत नाही. मग ते आंधळा असो, पांगळा असो, मुखा असो, बहिरा असो, मूर्ख असो, अहंकारी असो, आई वडिलांना त्यांचं ओझं वाटत नाही. तसं देवाला आपलं ओझं नाही, पृथ्वीला आपलं ओझं नाही, आपल्या पापाचं ओझं आहे. आणखी एक पत्नी देवाची, तिचं नाव आहे भक्ती. आणि ती मात्र निश्चळ अंतःकरण असेल तिथेच राहते. ज्याचं ज्याचं अंतःकरण निर्मळ आहे त्याच्या अंतःकरणात भक्ती राहते. मग तुम्हाला आमच्या अंतःकरणात भक्ती नाही का? आहे. त्या भक्तीला दिखावा आहे, दिखावा.
आणि दिखाव्याची भक्ती टिकत नाही, टिकत नाही. पोटावर चिंध्या बांधून गरोदरपणाचं सोंग आणता येतं, लेकरू दुसऱ्याचंही आणता येतं, पण त्याला दूध आणण्यासाठी जे भाव लागतो, जो वात्सल्य लागतं, ते वात्सल्य जिच्याकडे आहे तसंच आहे. भक्ती तेच आहे. पोट आणि मन या दोन्ही गोष्टी आणि बुद्धी जिथे गहाण पडते त्याचं नाव भक्ती आहे. जिथे भूक आहे, जिथे प्रेम आहे, प्रेमाचीच भूक आहे आणि प्रेमाच्या भुकेपुढे वेदांताचा विचार जिथे फिका पडतो, शरणागती प्रपत्ती होते, तिथेच भक्ती वाढते. प्रतिक्षणं वर्धमानम अविच्छिन्नम सूक्ष्मतरम अनुभवरूपम अनुभवरूपम. भक्ती अनुभवाचा विषय, प्रेमाचा विषय. प्लास्टिकची फुलं लावता येतात पण सुगंध नाही आणता येत, सुगंध नाही आणता येत. डेकोरेशन खूप चांगलं करता येतं, माणसाला खूप चांगलं गोड बोलता येतं, पण त्याच्या नजरेत आणि चेहऱ्यात दिसतं हा लबाड आहे, लबाड आहे. साध्या माणसाला कळतं हा लबाड आहे, साधूला कळत नसेल का? कळत नाही. साधूला देवाच्या मनातलं कळतं, माणसाचं काय आलंय. साधू मनकवडे असतात, पण त्यांना देवाची एक आज्ञा आहे, तुम्ही कोणाला प्रतिकार करायचा नाही, कोणावर आघात करायचा नाही. त्याला जेव्हा कळेल माझं चुकलंय तेव्हा तुम्ही सांगायचंय, तोपर्यंत त्याच्यावर कृपा करायची, दया करायची. पृथ्वी गाईच्या रूपात आणि धर्म बैलाच्या रूपात होता. धर्माचे चार पाय आहेत, सत्य, दान, तप, अहिंसा. त्यापैकी तीन पाय तुटले. कुठेतरी कलियुगात दान आहे म्हणून आपण टिकलोय. प्रत्येक जण काहीतरी दान करतोय. तुम्ही इथे बसलात म्हणजे वेळेचं दान आहे, ही वेळ दान केलेली आहे तुम्ही. कोणी अन्न दान करतं, कोणी वस्त्र दान करतं, कोणी ज्ञान दान करतं, कोणी धन दान करतं, कोणी एक बोल सुस्पष्ट बोलावा, वाचे हरी हरी म्हणावा. वाणीने दान आहे भगवंताचं भजन. संत समागमू धरावा, हे साधूला केलेलं वेळेचं दान आहे. तेणे ब्रह्मानंद होय आघवागा आघवागा आघवागा, नरहरी रामा गोविंदा वासुदेवा.
स्वामी अखंडानंदांनी सांगितलं, तुमच्याकडे धन असेल तर धन दान करा, वस्त्र असेल तर वस्त्र दान करा, अन्न असेल तर अन्न दान करा, पण या तिन्हीपैकी काही नसेल तर निदान गोड शब्द तरी वापरा. गोड बोलू शकता ना, गोड बोलू शकता. कौवा किसका धन हरे, कोकिल किसको दे, मीठी बाणी बोल के जग अपनो कर ले. कावळा आणि कोकिळा कोणाला काही देत नाही, पण त्यांच्या गोड वाणीने समाजाला आनंद होतो. दारावर कावळा ओरडायला लागला की आपल्याला पाहुणा येण्याची चाहूल लागते. ज्ञानोबराचा पाहुणा वेगळा. पैल तो गे काऊ कोकताय. ज्ञानोबराचा पाहुणा म्हणजे देव आहे. आपला पाहुणा म्हणजे मोठा जावई, बारका जावई, मेवणा, साडू, जे लुबाडायला येणार आहेत, आपल्याला आनंद द्यायला येणार नाही. मीठी बाणी बोल के जग अपनो कर ले. गोड बोलायला पैसे लागत नाही. काही माणसं इतकं गोड बोलतात, इतकं गोड बोलतात, चहा पाजत नाही पण जेवल्यासारखं वाटतं. तुमची भेट झाली, अगदी मन तृप्त झालं, पण सांगतो काय भूक लागली. त्या गाईचा आणि त्या बैलाचा संवाद चाललाय. परीक्षित राजा तिथे गेले, त्या दुष्ट राजाला शासित केलं. त्याला सांगितलं, जोपर्यंत या पृथ्वीवर कृष्ण भक्त आहे, राम भक्त आहे, आणि जोपर्यंत पांडवांचा वंश आहे तोपर्यंत गाईला आणि पृथ्वीला, धर्माला आणि पृथ्वीला त्रास होऊ देणार नाही. आणि सध्याच्या राजाच्या काळात पृथ्वी आणि धर्म, गाय आणि बैल यांनाच त्रास आहे, यांनाच त्रास. हे शर्यती चालली आहे, बैलांना त्रास आहे. गायीची पूजा होत नाही. राजाने काय केलंय, थोडेसे पैसे मिळतात, नदीवर कॅनल ड्रेनेज लाईन सोडली, केमिकल लाईन सोडली. कोण विचार करतो? प्रजेच्या आरोग्याचा विचार केला जात नाही. प्रजा जी प्रेमाने निवडून देते, प्रजा जी GSTच्या रूपात टॅक्स भरते, त्या रूपात राजाला तीन गोष्टी देणं आहे, अन्न, वस्त्र आणि निवारा. आणि अन्न सुद्धा सात्विक किंवा ऑर्गॅनिक दिलं पाहिजे, बिगर खताचं दिलं पाहिजे. वस्त्र दिले पाहिजेत.
आणि निवारा दिला पाहिजे. खूप योजना आहेत शासनाच्या, खूप योजना आहेत, पण त्या आपल्यापर्यंत पोचत नाहीत. आणि ज्याच्यापर्यंत पोचतात तो पोचवत नाही, कारण तो जरा पोचलेला असतो. त्याने आपले माहेर सासूरवाडी सगळे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलेले असतात, सगळ्या योजना त्याच्या. आणि जो देशाचं, समाजाचं, देवाचं खातो ना, त्याला दुर्धर आजार होतात, ते भोगावंच लागतं. ज्यांनी आपल्या उत्पन्नातला 5वा भाग किंवा 10% देवाला, साधूला, गाईला, देशाला कोणाला दिलं नाही, त्याला हॉस्पिटलमध्ये 5-5 लाख भरावे लागतात एका वेळी. आणि एवढे पैसे भरून सुद्धा ब्रेन स्ट्रोक होतो, डोकं चालत नाही, डोकं चालत नाही. आणि डोळ्या देखत सगळी संपत्ती नातेवाईक लुटतात ते पाहायला मिळतं. आणि मग आमच्यासारख्याला भेटून सांगतो, महाराज मी एवढी कमाई केली. अरे ती टेबला खालची होती, ती ज्या भावात आली त्या भावातच जाईल, तू त्याचा विचार करू नको. कोणाचंच राहिलं नाही, कोणाचंच राहिलं. मी तर किती वेळा सांगितलंय आमच्या चातुर्मासाच्या कथेत यांना की दररोज 5 रुपये काढा, फक्त 5 रुपये, त्यातले पण 15 दिवस काढून टाका, वजा करा स्वेर सुतकाचे तुमच्या 350 दिवस राहतात. या 350 दिवसात 5 रुपयाच्या हिशोबाने जवळजवळ 1800 रुपये होतात जवळजवळ. आणि 1800 रुपये एका वेळी सप्त्याला वर्गणी द्या. त्या 1800 रुपयात 4 वारकरी जेवतील, पोटभर जेवतील, पोटभर. ज्याला पैसे देता येत नाही, अरे तुमची मुलं दिवसभरात 50 रुपयाचा खाऊ खातात, 100 रुपयाचा खाऊ खातात. आम्हाला नका देऊ, देवाला द्या, माऊलीला. ज्याला अन्न, ज्याला पैसे देता येत नाहीत त्यांनी दररोज एक मूठभर तांदूळ काढायचे. 6 दिवस तांदूळ काढायचे आणि 7व्या दिवस एक मूठ डाळीची काढायची आहे. वर्षभरात किती तांदूळ होतील? सप्त्याला ते अन्न द्या. ज्याने अन्न दिलंय त्याचं अन्न शुद्ध होतं, त्याला आरोग्य प्राप्त होतं. ज्याने धन दिलंय त्याचं धन शुद्ध होतं, त्याची मुलं, त्याचा परिवार चुकीचं वागत नाही, चुकीचा विचार करत नाहीत. आणि ज्याने वेळ दिलाय ना त्याचा शेवटचा काळ पवित्र होतो, शेवटचा काळ.
ज्याने ज्याने गाईला, बैलाला, देवाला, धर्माला त्रास दिलाय, मग तो कोणी असो, त्याचा अक्षम्य गुन्हा आहे, त्याला शिक्षा होणार. जसं GST लावून टॅक्स घेता तसं शिक्षा पण GST लावून होणार. GST लावून चुकत नाही, कोणी असू दे. देवाला वनवास चुकला नाही, आपलं काय आलंय? कर्मी राम वनवासा गेला. एक कर्म रामप्रभूला वनवास आहे. 16,108 पत्न्या असणाऱ्या भगवान श्रीकृष्णाला जर परिवार त्रास देतोय तर आपलं काय आलंय? सोन्याची द्वारका असून त्यांना त्रास देतोय आणि ते परमात्मा पांडवाच्या घरी आनंदाने राहतात, कारण पांडवांच्या घरी प्रेम आहे. हा, भगवान गोस्वामी तुळशीदासजी सांगतात मीरा राणीला, ज्या ठिकाणी प्रेम नाही त्या ठिकाणी सोन्याचा पाऊस पडत असेल तरी जाऊ नका. सोन्याचा पाऊस पडत असेल तरी जाऊ नका. घरातून सोन्याचा धूर निघत असेल तरी जाऊ नका. एखाद्याचे 5-25 रुपये जरी तुम्हाला प्राप्त झाले तर तो 10 वर्षांतरी म्हणेल, मी त्या काळात याला मदत केली म्हणून आज मोठा झालाय, असं म्हणतो. धर्म स्वतःच्या कष्टाचं खा, प्रेमाचं असेल तर खा, नाहीतर उपाशी राहा. मी तर गमतीने सांगतो, मिळेल त्या दिवशी पोटभर जेवा, ज्या दिवशी मिळणार नाही त्या दिवशी एकादशी समजून राहा. तो कली शरण गेला राजाला, मी कुठे जाऊ, जिथे तिथे मला तुम्ही दिसाल. ते म्हणे नाही राहायचं इथे. मग त्याला 4 जागा दिला, द्यूतम पानम हिंसा व्याभिचार मद्यपान जुगार आणि हिंसा, ह्या 4 ठिकाणी दिलं. त्यांनी सांगितलं या सगळ्या अपवित्र जागा आहे, एक पवित्र जागा द्या. आणि मग सोनं दिलं. सोन्यात पण चोरलेलं सोनं दिलं. ज्या सोन्यावर चोर नजर आहे, जे सोनं चोरून आणलेलं आहे तिथं तू राहायचं आहे. कली या 5 ठिकाणी राहतो. जिथे हिंसा होते तिथे राहतो, जिथे जुगार खेळला जातो तिथे राहतो, जिथे मद्यपान करतात तिथे राहतो, जिथे व्याभिचार केला जातो तिथे राहतो.
आणि जिथे चोरलेलं सोनं आहे तिथे राहतो. बाकी कलील राहत नाही. कलीने अधर्माशी मैत्री केली आहे. अधर्म त्याचा मित्र आहे. अधर्म आणि कली यांच्या मैत्रीतून, कलीची भाषा म्हणजे अरेरावीची भाषा आहे. तो लगेच असे हात वर करतो, लगेच डोळे वटारतो, उलट बोलतो, वाकडं उलट बोलायला लागला, वाकडं बोलायला लागला की समजायचं याचं नाश जवळ आहे. हा कलीच्या अंडर आहे. कलीने याच्या डोक्यावर, मनावर, वाणीवर ताबा मिळवलाय. कली निघाला. पण मग त्या धर्मरूपी बैलाशी आणि गायीशी संवाद साधताना राजाने सांगितलंय, तुम्हाला एवढं दुःख का होत आहे? त्यांनी असं नाही सांगितलं की याच्यामुळे दुःख होत आहे. आपल्याला थोडा जरी त्रास झाला ना तर आपण लगेच सांगतो याच्यामुळे मला त्रास झाला, याचं ऐकलं माझं वाईट झालं. त्यांनी गोड शिकवण दिली धर्म आणि पृथ्वीने. काल कर्म स्वभाव. काही वेळेला काळ दुःखाचा असतो. कोरोनाच्या काळात सगळे दुःखी होते, सगळे दुःखी होते, सगळे घरी बसून होते. काहींना घर बसल्या काम करता येत होतं. आमच्या तिकडे एक महाराज आहेत आमच्या वाशिंजवळ, कोरोनाच्या काळात नोकरी नाही, घरी होते. बायको झाडू मारता मारता अंगणात कुत्रं बसलं होतं. कुत्र्याला बघून म्हणाली, 1.5 वर्ष झाला मेला, घरातच बसू नये म्हणले. त्याने त्या दिवसापासून ज्ञानेश्वरीवर डोकं ठेवलं आणि ज्ञानेश्वरीचं पारायण सुरू केलं. आता खूप सुंदर चिंतन सांगतात. घरचे तुम्हाला कधी चांगलं बोलतील, वाईट बोलतील. चांगलं बोलतील या अपेक्षेत घरात राहू नका आणि वाईट बोलतील या अपेक्षेत घर सोडू नका. घर सोडू, ताकद ठेवा सहन करण्याची. भगवंताला प्रार्थना करा, कुठल्याही परिस्थितीत माझं भजन बंद पडू देऊ नको.